जब सदस्य व ग्राम पंचायत सदस्य पंडरपुर मी पब्लिक फाउंडेशनचा आभारी आहे त्यांनी पंढरपूर येथे समाज मंदिरमध्ये मोठ्या प्रमाणावर रक्तदान शिबिर आयोजित केलं रक्तदान सर्वश्रेष्ठदान असं समजून सर्वांना आवाहन करतो की इथे येऊन मोठ्या प्रमाणावर रक्तदान करावे जेणेकरून जे रुग्ण आहे गरजू रुग्णांना याचा लाभ मिळेल आणि याचा पुण्य यांना खरोखरच मिळेल यांच्यासाठी मी यांना धन्यवाद देतो आणि इथे थांबतो कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक छत्रपती संभाजीनगर तथा माझे उप सरपंच व ग्रामपंचायत सदस्य आज आपल्या समाज मंदिरामध्ये पब्लिक शाह फाउंडेशन तर्फे जे रक्तदान शिबिर ठेवण्यात आलं आहे हे खरोखरच आनंदाची गोष्ट आहे जे गरजू लोक आहे यांच्यासाठी जे रक्तदान हे घाटीसाठी शासकीय घाटीमध्ये जाणार आहे कारण रक्त हे कुठेही तयार होत नाही याचा कुठेही कारखाना नाही ते अत्यावश्यक असतं एखाद्याला लागलं तर ते आपल्याला कामी येतं त्या हिशोबाने आज आपले आदिलबाई अध्यक्ष भाई यांनी जो उपक्रम राबवला खरोखरच आवाहन करतो महानगर मध्ये सर्वांना काय आता नऊ पाच पर्यंत जे रक्तदान ठेवलेलं आहे त्याच्यात सगळ्यांनी लाभ घ्यावा हो, रक्तदान हे पुण्य काम करावं सर्वश्रेष्ठ दान आहे एवढं करावं एवढं एवढं बोलून बोल। मी थांबतो जय महाराष्ट्र माझं नाव जावेद सदस्य पंढरपूर आज जे आमचे मित्र आमचे लहानपणीचे मित्र आदिल आदिलबा सिद्दीकी त्यांनी पब्लिक सेवा फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिरचं आयोजित जे कार्यक्रम ठेवलेला आहे हे आतापर्यंत आमच्या गावात कुणीच केलेलं नाही तर मी सारत पहिले त्यांचं कौतुक करतो व त्यांचे सहकारी मित्र समीरबाई व मोविनबाई यांनी आपल्या गावात असा आज उपक्रम राबवला तर जेणेकरून आम्हाला पण अभिमान वाटू लागला त्यांचा तर मी असं सांगतो का सर्वांनी काही ना काही असेच समाजासाठी उपक्रम राबवावं धन्यवाद तो कि आज पब्लिक सेवा के और से शिविर का आयोजन किया गया है। ये संकल्पना आपको कैसी सूची और इसके आगे का उद्देश्य क्या है इसका आगे का उद्देश्य ये है कि पब्लिक की सेवा हम लोग करते रहे जितना हमसे हुआ और इन भी करते रहेंगे जितना हमसे हो पाएगा जिला परिषद जितना अपने से हो सका जिला परिषद रखा रखा गया है। हाँ। ये रखा गया है है पर अपना समाज मंदिर, मंदिर पंडरपुर को क्या कहेंगे आप आ, देना चाहता हूँ और जो देना चाहते हैं उनको भी आवाम आवां करना चाहता हूँ मैं एक गर्जियों को अगर रक्त की जरूरत पड़ी तो उन्होंने कैसे आपसे संपर्क करना चाहिए संपर्क करना बोले तो हमारा सोशल मीडिया पे अकाउंट भी है नंबर भी है हर चीज है हमारे मुबिन भाई है समीर भाई है ये सब सोशल मीडिया हैंडल करते हैं ये ज़्यादा कांटेक्ट में रहते हैं बहुत अच्छा बोलो राम बोलो क्या कहेंगे बोलो ना बोलो ना पब्लिक सेवा प्रेस्थ फाउंडेशन सचिव मोबिन इनके है अभी तक जिन्होंने भी रक्तदान किया उन सबका मैं आभार <laughs> आभार करता हूँ और जो भी आने वाले उन लोगों से आह्वान करता हूँ कि जल्द से जल्द आकर आपला रक्तदान करे पब्लिक सेवा फाउंडेशनकडून आयोजन पहिला वर्ष आहे आणि पहिल्या त्यांनी आज पंढरपूरमध्ये हा त्यांच्या मार्फत पब्लिक सेवा फाउंडेशनच्या मार्फत जे रक्तदान शिबिर आयोजित केलं मी अगोदर पंढरपूर गावाचे वतीना व ग्रामपंचायतचे वतीना हा पब्लिकेश पब्लिक फाउंडेशनचे सर्व सर्व आदिलभाई सिद्दीकी समीरभाई शेख आणि मोविनभाई यांचं अभिनंदन करतो की असे उपक्रम हे पब्लिक सेवा फाउंडेशनचे मार्फत नेहमी वापर राबत जावे आणि आज सकाळी दहा वाजेपासून यांनी सुरुवात केली आमच्या हाताने काही लोकांना सर्टिफिकेट वाटप केले आत्तापर्यंत आता बारा साडेबारा वाजत आले पंचवीस लोकांनी आत्तापर्यंत रक्तदान केलेलं आहे आणि मी वाळूज महानगरचे सर्व कामगार वर्गांना सगळे व्यापाऱ्यांना सगळ्यांना विनंती आवाहन करतो की रक्तदानपेक्षा दान कोणताच महत्त्वाचा नाही म्हणून आपण सर्वांनी आजची जे पब्लिक सेवा फाउंडेशनच्या मार्फत जे रक्तदान शिबिरचे आयोजित केलं आज या आयोजितमध्ये आपण मोठ्या प्रमाणावर